भिवंडी भिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आला.
गेल्या दोन दिवसापूर्वी स्वारगेट इथे बलात्काराची घटना घडली. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. या या घटनेमुळे महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासली गेलेली आहे. असे असताना या महाराष्ट्राचे वस्त्रोद्योग मंत्री आणि भुसावळचे आमदार संजय सावकारे यांनी अत्यंत बेजबाबदारपणे प्रसारमाध्यमांसमोर येऊन अशा घटना या देशात सातत्याने घडत असतात अशा पद्धतीचं बेजबाबदार वक्तव्य केलेलं आहे. त्यांच्या या वक्तव्याचा वंचित बहुजन आघाडी कडाडून विरोध करते, त्यांच्या या वक्तव्याचा निषेध व्यक्त करते. मंत्री संजय सावकारे यांनी केलेलं वक्तव्य हे भाजपची संस्कृती दाखवणारं वक्तव्य आहे. भाजपच्या सत्तेतील सर्व मंत्र्यांचा माजुरडेपणा या वक्तव्यातून दिसून येतो. एकीकडे मंत्री योगेश घोलप असतील, मंत्री संजय सावकारे असतील, सातत्यानं अशा प्रकारची विधानं करून या महाराष्ट्रातील महिलांचा अपमान करीत आहे. म्हणून त्यांच्या या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि मंत्री संजय सावकारे यांनी तातडीनं या ठिकाणी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे. ते राजीनामा देत नसतील तर माननीय मुख्यमंत्री यांना आमची विनंती आहे, त्यांनी तातडीनं मंत्री संजय सावकारे, मंत्री योगेश घोलप यांचा या ठिकाणी राजीनामा घेतला पाहिजे. ही वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे.
प्रांत ऑफिसला निवेदन दिलं का आपण?
या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आम्ही उपविभागीय अधिकारी साहेबांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो, परंतु साहेब या ठिकाणी उपस्थित नाही आहेत, म्हणून येत्या सोमवारी या घटनेचा आम्ही निषेध नोंदवणार.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
आजा छोरे, आजा गोरे, आजा शोरे, नाचो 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 वीर नाचो, नाचो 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 यार नाचो, नाचो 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 कच्ची कैरी जैसा खट्टा नाचो, नाचो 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 बिच्छू काटा लागे ऐसा नाचो,
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.